सकाळी सकाळी नाश्ता करायचा कंटाळा आला तर हे सँडविच मी नक्की बनवते, कारण हे बनायला फक्त 5 मिनटं लागतात आणि खूप जास्त हेल्दी आहे. आणि नक्की जर तुम्ही ह्याला एकदा ट्राय केलं ना तर तुम्ही आवर्जून तुमच्या नाश्त्यामध्ये हा पदार्थ नक्कीच ठेवणार. आता हा खूप वेगवेगळ्या प्रकारे बनला जातो. एकदम सिंपल असं सँडविच कसं बनवायचं त्याची रेसिपी मी सांगते. पहिल्यांदा तर आवाकाडो अशा प्रकारे चिरून घ्यायचा आणि नंतर ज्यातलं जे सगळं आहे ना ते चमच्याने असं इझिली निघतं ते, तर सगळं आपल्याला जे पल्प आहे त्याचा किंवा काय म्हणू आपण त्याला, जे काय म्हणायचं ते म्हणा, आणि हे सगळं असं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, छान स्मॅश करायचं आणि नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. बारीक बारीक जास्त चिरून घ्या. नंतर याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. आता मी इथं हिरवी मिरची तर काही घालणार नाही आहे, मी लाल मिरचीची पूड घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि ही आहे लाल मिरचीची पूड, तुमच्या चवीनुसार घाला. काळी मिरीची पण पूड घातलेली आहे त्यामुळं सांगितलं. मस्त छान मिक्स करायचं. आणि हां, इथं एक लिंबू असेल ना तर ते अर्ध लिंबू नक्कीच पिळा, कारण लिंबू जर पिळलं ना तर याचा जो थोडासा स्वाद आहे ना तो अजून चेंज होतो. मस्त असं हे मिश्रण तर तयार झाले. आता काय करायचं, ब्रेड घ्यायचे. तर ब्रेड किंवा टोस्टचा जो ब्रेड मिळतो ना तोही तुम्ही घेऊ शकता. नंतर ह्याला मी डायरेक्ट लावलेले, तुम्ही बटरही लावून घेऊ शकता अगोदर ब्रेडवरती. आणि जे मिश्रण आहे ते टाकायचे आपल्याला. आणि याचे सँडविच बनवणार आहे मी, म्हणजे ह्याला ओपन सँडविच पण बनवतात खूप जण, पण आता मी याच्यामध्ये घालणार आहे चीज, त्याच्यामुळं मी पहिल्यांदा अगोदर असं लावून घेतलं आहे. जर ओपन सँडविच बनवायचं असेल तर तुम्ही जे ब्रेड आहे ना ते तव्यावरती छान असं दोन्ही साईडनी भाजून घ्या आणि मग हे डायरेक्ट मिश्रण म्हणजे जे आवाकाडोचं मिश्रण आहे ते लावून मग नंतर तुम्ही खाऊ शकता. नंतर गॅसवरती वगैरे हे सँडविच ठेवायची काही गरज नाही, पण मला म्हणजे जे टोस्ट ठेवायची गरज नाही, पण मला सँडविच बनवायचं होतं म्हणून मी अगोदरच याला असं बनवून घेतलं. त्यात एक चीज स्लाइस ठेवलेला आहे आणि तव्यावरती तूप, बटर किंवा तेल टाकून छान असं हे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. जर तुम्ही अगोदरच ब्रेड भाजून घेतले तर मग हे काही गरज नाही, पण आता चीज थोडंसं मेल्ट होण्यासाठी मी नंतर भाजतीये म्हणून तर हे एकदम म्हणजे आपण सँडविचच म्हणूयात ना याला, एकदम इझिली हे बनून जातं. नक्की ही रेसिपी ट्राय करा, मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा ज्या दिवशी तुमच्या घरात सगळ्यांना सुट्टी असते त्या दिवशी नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि ओपन सँडविच करायचं म्हटलं तर बघा हे जे आहे ना ते असंच ओपन ठेवायचं, त्याच्यावरती असं थोडंसं तीळ टाकायचं, भाजून घ्यायचं फक्त तीळ अगोदर. आता हे सारखंच आमच्या घरात बनलं जातं म्हणून मी तीळ अगोदरच भाजून ठेवलेले दोन्ही प्रकारचे, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं आणि टेस्टमध्ये अजून छान लागतं.
तर हे जे पहिलंवालं सँडविच आहे म्हणजे चीजचं, तर हे मी माझ्या मुलासाठी बनवलेलं आहे, त्यामुळं मी इथं याच्यामध्ये चीज घातलेलं आहे. आणि जास्त करून आमच्या घरात आवडतं ते म्हणजे ओपन सँडविच, म्हणून मी ते तव्यामध्ये ठेवलेले छान क्रिस्पी होईपर्यंत बनवायला. तर हे सँडविच झालं की नाही तयार, मग याची रेसिपी नक्की ट्राय करा ना. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.